नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, आज मी घेऊन आलेली आहे हळदी कुंकू स्पेशल छान असे उखाणे. नंबर 1, साडी घालते फॅशनची पदर घेते साधा. साडी घालते फॅशनची पदर घेते साधा. राव माझे कृष्ण, राव माझे कृष्ण, मी त्यांची राधा. उखाणा नंबर 2, महालक्ष्मीची करते पूजा, लक्ष्मीची करते आरास. महालक्ष्मीची करते पूजा, लक्ष्मीची करते आरास. रावांना उदंड आयुष्य लाभो, टिंबटिंब रावांना उदंड आयुष्य लाभो, हीच महालक्ष्मीकडे प्रार्थना. उखाणा नंबर 3, आकाशात चमकतात तारे, आकाशात चमकतात तारे, जमिनीवर चमकतात हिरे. आकाशात चमकतात तारे, जमिनीवर चमकतात हिरे. टिंबटिंब राव हेच माझे, टिंबटिंब राव हेच माझे, जीवनाचे अलंकार खरे. तर उखाणे आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.